सकाळी सकाळी इंस्टाग्रामच्या रील्स स्क्रोल करत होती. इंस्टाग्रामच्या रील्स बघता बघता बहिणीचा मेसेज आला. बहिणीचा मेसेज आला म्हणून मी रील ओपन केली तर ती होती Zudio ची रील की ऑफ चालू आहे आणि व्हरायटीज खूप छान आहेत वगैरे असं तसं. मग काय, सगळ्यात सुरुवातीला बँक बॅलन्स चेक केला आणि डोक्याच्या बत्त्याच गुल झाल्या. का झाल्या असं मी का म्हणते, थांबा मी तुम्हाला पण दाखवते. कारण माझ्या अकाउंटला होते वन फोर एट. बापरे, केवढे सारे पैसे आहेत. पाच पैसे असते तर एकशे एकोणपन्नास रुपये माझ्या अकाउंटला असते. पण मी विचार केला की ठीक आहे, फक्त जाऊन बघून यायला काय हरकत आहे, आपण विंडो Shopping तर करू शकतो, घ्यावं म्हणून जबरदस्ती नाहीये ना. म्हणून माझा दौरा निघाला, गाडी काढली आणि डायरेक्ट डायरेक्ट गाठलं जवळचंच Zudio. आतमध्ये जाऊ की नको जाऊ हा विचार होता, पण तरी पण मी एंट्री केली. गेल्या गेल्या हे पुतळे माझ्या स्वागताला तिकडे उभेच होते. बापरे, हे काय आहे? आईला हे कोण घालतं, ह्याच्या बाह्या कुठं आहेत, ह्याचे हात कुठे आहेत, हे कळायलाच मला वेळ लागला म्हणून मी ठेवून दिलं. मेकअपचे ऑप्शन खूप सारे होते, पण एवढ्या ऑप्शन्स मध्ये सिलेक्ट करायला मला काही ते कळत नव्हतं. इकडे स्वेटशर्ट पण भारी भारी होते, पण मला स्वेटशर्ट आवडत नाहीत म्हणून मी ते घेतले नाही. बूट घालायचा कंटाळा असतो, त्याला नाडा बांधायचा कंटाळा येतो, म्हणून हे पटकन घालता येण्यासारखे पटकन पायात सरकवणारे शूज पाहिले, पण ते मला काही चांगले वाटले नाही. हे खराब झाले तर त्याला लय दूध बसायला लागेल म्हणून तो ऑप्शन मी ड्रॉप केला. इकडे आल्यानंतर भरपूर सारे ऑप्शन्स होते आणि खाली ते जे खाली पसारा पडला त्याच्यावरून दिसतच असेल की लोकांनी बायकांनी हे किती ट्राय करून करून झालेलं आहे, बघून झालेलं आहे. पुढे गेली, हा शूज घातला, त्यानंतर माझ्या पायातला कलर आणि त्याचा कलर बघून मला तो काळी काळी म्हणून हिनवतोय की काय असं मला दोन सेकंडसाठी वाटलं. त्यानंतर इथे चप्पलचा Sale पण खूप चांगला होता. बाकी इकडे आल्यानंतर हे जे बघितलं तेव्हा फॉईल पेपरचा फिलिंग आला मला इकडे हे बघितल्यानंतर. त्यानंतर कुर्ती सेक्शनला गेली. कुर्ती सेक्शनला गेल्यानंतर ज्याही कुर्त्या हातांमध्ये घेत होती त्या सगळ्याच मला माझ्यापेक्षा मोठ्या वाटत होत्या. हे असलं लहानपणी पण माझ्या आईने मला कधी घातलं नाही, याचं खरंच प्राऊड वाटतं. बाकी इकडची दुसरी जी क्वालिटी होती ती मात्र मस्त होती. व्हाईट कलरचे वगैरे जे कुर्तीज होत्या त्या ऑसम होत्या, पण त्या माझ्या साईजपेक्षा जरा बऱ्याच मोठ्या होत्या आणि त्यांना फिटिंग करावी लागणार होती म्हणून मी तो ऑप्शन ड्रॉप केला. नंतर मी इकडे आले, जॅकेट सेक्शनला पाहिलं. हे घातल्यानंतर तर मी पोतराजासारखी दिसेल की काय असा मला थोडासा फिलिंग आला, कारण थोडं म्हणजे कपड्यांच्या चॉईस मध्ये आता सवय नसल्यामुळे हे. मग मी माझा दौरा डायरेक्ट वरच्या सेक्शनला वळवला की आता ह्या वुमेन सेक्शन मध्ये काय आपलं काम नाही, वरती जाऊयात. वरती होतं मेन सेक्शन आणि त्याचबरोबर अजून दुसरं काहीतरी. आता मी इथं आलं की इथं आल्या आल्या ह्या तीन दोन तीन पुतळ्यांनी देखील माझं स्वागत केलं की या या प्रगती मॅडम, आम्ही तुमच्या स्वागतासाठी इथं थांबलेलो आहोत. आतमध्ये गेल्या गेल्या आता मी इथं का आली हे तुम्हाला लवकरच कळेल. बाकी मुलांच्या शूज मध्ये, मुलांच्या टी शर्ट मध्ये, माणसांच्या खूप साऱ्या व्हरायटीज आणि खूप साऱ्या मस्त मस्त व्हरायटीज होत्या. माझा दौरा मी किड्स झोनला वळवला आणि त्याचबरोबर माझी नजर पडली डबल नाईन म्हणजे नव्याण्णव रुपये फक्त. मग काय, झटक्यासरशी मी तिकडे गेली.
आता इथं आल्यानंतर हे मी टी शर्ट एवढे मोठे मोठे शरूसाठी बघते की काय हे तुम्हाला नक्कीच वाटत असणार आहे. तर ठीक आहे, तुम्हाला ते व्हिडिओच्या शेवटी कळेलच की हे टी शर्ट्स मी कोणासाठी पाहते आहे, जे की दहा वर्ष नऊ वर्ष ह्या वयोगटातले आहेत. बाकी एक दोन टी शर्ट्स मला खूप छान वाटले, ते मी उचलले, बॅगेमध्ये टाकलं. इकडे आल्यानंतर हे पण ऑप्शन्स होते इकडे, जे की म्हणजे ब्लाऊज टाईप मध्ये किंवा स्कर्ट वरती तुम्ही वापरू शकता, तेही ऑप्शन्स मी पाहिले. त्यानंतर हे छोटासा स्कर्ट आणि हे एक शॉर्ट असे मॅचिंग मॅचिंग ट्विनिंग मध्ये वाटली. मी माझ्या आणि शरूसाठी तो घ्यायचा विचार करते, छान दिसली तर घेऊयात. किड्सच्या सेक्शन मध्ये खूप सारे टी शर्टच्या व्हरायटीज आहेत, म्हणून मग मी नंतर बॉईज सेक्शन मध्ये आली. बॉईज सेक्शनची क्वालिटी गर्ल्स सेक्शन पेक्षा जास्त क्वालिटी होती, म्हणून मी इकडूनच काही टी शर्ट्स आणि शॉर्ट्स वगैरे उचलले. त्यानंतर मग इथून बरंचसं जे काही आवडतंय ते सगळं बॅगेमध्ये भरून घेतलं. जीन्स पाहिल्या, जीन्स मध्ये पण खूप व्हरायटीज होत्या आणि तिथल्या चौदा पंधरा वर्षांच्या ज्या साईजच्या जीन्स होत्या त्या मलाही येणार आहे याची मला फुल गॅरंटी होती. मुलांचे टी शर्ट क्वालिटी वाईज मला छान वाटले आणि मी शोधत असलेली ही गोष्ट मला दिसली, ताडपदरी. लहानपणी पाहिलं होतं वडिलांना पावसाचं पाणी घरात येऊ नये म्हणून दुकानावरती वगैरे छतावरती असलेच कलरची ताडपदरी असायची. आता ते अंगावरती घालायला पण लोकांनी वापर चालू केलाय. खरंच कोण घालत असेल हे, मला तर कौतुक वाटतंय त्या लोकांचं खरंच. आता बॅगेमध्ये काही घ्यायचं नाही घ्यायचं नाही म्हणून ही बॅग अक्षरशः भरून कुठेतरी दौऱ्यावर निघाल्याचा फिलिंग येतोय. आता चेंज करून तर पाहिलंच पाहिजे म्हणून मग माझा दौरा चेंजिंग रूम कडे निघाला. आता हे टी शर्ट तेरा चौदा वर्षांच्या वयोगटातले मी का पाहत होते याची कल्पना तुम्हाला आलीच असेल. बापरे, हा टॉप किती सुंदर दिसतोय माझ्यावर. Short top, short skirt, shorts मी पण घालते, फक्त मला जे सूट होतील अशाच पद्धतीचे माझ्या कपड्यांची चॉईस असते, जे की आपल्यालाही आणि समोरून बघणाऱ्यालाही छान वाटलं पाहिजे, उगीचच काहीतरी नाही. हा पांढरा टॉप छान होता, पण मी तो घ्यायचा प्लॅन ड्रॉप केला कारण माझ्याकडे ऑलरेडी पांढरे कपडे आहेत आणि नको अजून, म्हणून ब्लॅक आणि पांढरं नाही घ्यायचं म्हणून आता इथून पहिले बाहेर पडले.
ड्रेसिंग रूम मधून पहिले.
बाहेर पडले आणि कॉल लावायला सुरुवात केली, कारण आता एवढी सगळी Shopping केली म्हणजे बिल भरल्याशिवाय तर ते बाहेर जाऊ देणार नाहीत ना यार. पण काय कॉलच आन्सर केला जात नव्हता, मला आलं टेन्शन, पटकन कॉल उचलावं म्हणून हे करत होती. फायनली माझा कॉल आन्सर झाला आणि मग मी सांगितलं की अर्जंट अर्जंट माझ्या अकाउंटला पैसे पाठवून दे, कारण माझी Shopping झालेली आहे, मला बिल भरायचं आहे. बाकी मी हा फोन कुणाला केला हे तुम्हाला कळण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर मग तिथून मी बिलिंग काउंटरला आले. बिलिंग काउंटरला इकडे खूप गर्दी होती, मग मी स्मार्ट डोकं लावलं की इकडे बायकांच्या सेक्शनला न जाता चला वरती मेल सेक्शनला जाऊया, तिकडे काही गर्दी नव्हती. मग इकडे मी बिलिंग करून घेतलं आणि बिलिंग केल्यानंतर त्यांनी विचारलं की तुम्हाला बॅग देऊ का, सदोतीस का अडतीस रुपयाची बॅग होती, पण नाही, अडोतीस रुपये मी वाचवले. आणि मग हे असंच छान असं हातामध्ये त्याच्या घड्या करून घेतल्या की कशाला पैसे वेस्ट घालवायचेत नाही का.
एवढी खरेदी केल्यानंतर मी शेवटी पुन्हा एकदा स्वार्थी विचार केला की नको, पिशवी वाचवूयात आणि Zudio च्या बाहेर हातामध्ये हा पसारा घेऊन मी बाहेर आली. कौतुक वाटत होतं कारण मी पस्तीस चाळीस रुपये वाचवलेले. आता गाडीमध्ये डिकीमध्ये खूप सारी जागा आहे, त्याच्यामध्ये हे सगळं कोंबायचं आणि घरी जायचं हा विचार केला आणि जसं माझ्या डोक्यामध्ये होतं तसंच गाडीमध्ये हे पूर्ण असं बसलं. तर घरी गेलं की मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा हे ओपन करून दाखवणार आहे काय काय घेतलं.
फायनली फायनली मी शरूसाठी आणि माझ्यासाठी काय काय Shopping केली आहे तर ती तुम्हाला दाखवणार आहे. चला आता मी तुम्हाला दाखवते मी काय काय आणलं. एकतर मला ही जीन्स खूप आवडलेली, जी की मी तुम्हाला त्यात दाखवली आहे. हे खूप सारं ट्रायल केलं, त्याच्यामधून मला हे आवडलं. तर ही जीन्स मला भेटली सेवन डबल नाईन म्हणजे आठशे रुपयाला आणि क्वालिटी खूप भारी आहे. ॲक्च्युली त्याची जी प्राईज प्राईज होती ती जास्त होती, समथिंग सोळाशे रुपये, मला ती ऑफमध्ये मिळाली. त्यानंतर जसं की मी सांगितलं की मी किड्स सेक्शनमधनं माझे कपडे घेते, तुम्हाला इथे दिसत असेल ten to nine to ten years. त्यानंतर हा शर्ट पण मला खूप छान दिसत होता, तो मला टू नाईन्टी नाईनला मिळाला. मी आधी माझी Shopping दाखवून घेते तुम्हाला. आणि हा मला आवडला, स्वस्त पण होता. आता हे शॉर्ट आहे, त्याच्यावरती मागे जे दिसते ते लेदरचे जॅकेट खूप छान दिसतं आणि शरूकडे पण एक असा आहे म्हणून हा पण मी आणला, तो टू नाईन्टी नाईनला आणला. त्यानंतर आता हे ठीक आहे दाखवते, घरी वापरण्यासाठी मी मला दोन दोन शॉर्ट्स आणल्या, त्या नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन रुपीचे आहेत. आणि त्याचे शरूचे शर्ट्स आहेत ते सगळे मी ॲक्च्युली गेली होती फक्त बघायला, पण काय आता. त्यानंतर केवढं क्यूट दिसतंय हे, शंभर नाईन्टी नाईन रुपीज. त्यानंतर मी शरूसाठी हे आणि हे असं दोन असं फुल घरी वापरण्यासाठी दोन्ही पण पॅन्ट नाईन्टी नाईन रुपीजच्या आणल्या. त्यानंतर शरूसाठीचा हा शर्ट पण नाईन्टी नाईन रुपीजचा आहे. त्यानंतर शरूसाठीचा हा पण शर्ट मला खूप आवडला, तो पण नाईन्टी नाईन रुपीजचा आहे. आणि ही एवढी सगळी सगळी एवढी जी Shopping आहे तर ती आम्हाला खूप अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळाली. आता त्याचं एकवीसशे रुपये बिल झालं समथिंग. आणि पण ही जीन्स खूप खूप भारी दिसते, ह्याच्यावरचा फोटो मी पोस्ट पण करेल. आणि ह्याच्यावरती हा टॉप एवढा ऑसम दिसतोय, मागे तुम्ही बघितलं मी ट्रायल करत होती. बाकीचे टॉप एवढे छान नाही वाटले. मी ॲक्च्युली ते ब्लाऊज वगैरे जे दाखवत होती त्यातले मला आवडलेत काही, पण आता मी ठरवेल सा की आता त्यातलं काय घ्यायचं ते, कारण त्यावेळेस माझी बहीण सोबत नव्हती, सो मला जरा कन्फ्युजन झालं. जेव्हा बहीण सोबत असेल तेव्हा मी तिच्यासोबत ती Shopping करेल. आणि तुम्हाला पण माझी Shopping कशी वाटली ती सांगा. बाकी हा शर्ट मी ऑनलाईन घेतलेला होता. हार्डली मला खूप जणांनी विचारलं ह्या शर्टबद्दल, तर हा मला टू नाईन्टी नाईन रुपीजला मिळालेला आहे आणि मी तो अजिओवरून घेतलेला आहे. तर हा शर्ट तर आहे ना, तुम्ही बघितला असेल ब्लॉगमध्ये मागे, जीन्सवरती हा असा ओपन सोडून इन न करता एवढा ऑसम दिसतोय, असा लुक येतोय त्याचा पूर्ण. आणि बाकी लिपस्टिक गेली माझी, ठीक आहे, मी अशी दिसते नॅचरल <laughs> सावळी सावळी. बाकी काय आणि जसं तुम्हाला मी सांगितलंच मगाशी, मी जो कॉल केला होता तर तो केला होता माझ्या बहिणीला, जिनं मला ही व्हिडिओ पाठवली इंस्टाग्रामवरती की Zudio ला Sale चालू आहे आणि खूप ऑसम ऑसम व्हरायटीज आहे. आणि मी गेली, बघायचं होतं मला. मग तिला मी म्हटलं तू एक काम कर, आत्ता तू मला दे, माझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा मी तुला परत रिटर्न करते तायडे, आता तू मला पैसे पाठव. मग तिने मला दोन हजार रुपये पाठवले. माझ्या अकाउंटला ऑलरेडी थोडेफार होतेच, तुम्हाला बघितलं ना कॅश होती. आणि मग हे बिल झालं दोन हजार एकशे नव्याण्णव रुपये. मी नाही फक्त म्हणणार, पण त्यांनी बिलवरती ओनली लिहिलंय तर ठीक आहे, ते फक्त तसं आहे. तर नवीन वर्षाची Shopping अशी सुरुवात झाली आमची. आणि थोडं झाल्यानंतर असं वाटतं अरे पैसे गेले, पण ठीक आहे, कपडे म्हणजे खूप सारे कपडे भेटलेत, म्हणजे ॲटलिस्ट पुढचे दोन एक महिने कपडे घ्यायची गरज नाही शरूला पण मला पण. <laughs> तर तुम्हाला पण कशी वाटली Shopping नक्की सांगा. ब्लॉग बघत जावा, कमेंट करत जावा आणि फॉलो सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही पण जावा प्रत्येक Zudio ला, खरंच खूप भारी. मी काय पेड प्रमोशन नाही करत आहे, पण ॲक्च्युअली ना खरंच म्हणजे तुम्ही वाटतंय का खूप क्वालिटी सुंदर आहे, खूप खूप मस्त आहे क्वालिटी. हे जे मी आणलेले जीन्स वगैरे त्या फिटिंगला पण खूप भारी आहेत आणि हे सुंदर वाटतं रे डेली वापरायला. नाईन्टी नाईन नाईन्टी नाईन रुपीजला प्राईस जास्त असतात त्याच्या, जास्त म्हणजे एक दोनशे दोनशे अशाच असतात, पण आता ऑफ चालू आहे. तर मस्ट विजिट, बघायला काय हरकत आहे आवडलं तर. आणि स्वेटशर्ट तर एवढे सुंदर आहेत. फक्त काय झालं, मला नाही सवय स्वेटर स्वेटशर्टची, मला खूप गरम होतं त्यातून आणि मला ते म्हणजे मला आवडत नाही पहिलेपासून स्वेटशर्ट जास्त असे, सो मी ते घेतलं नाही. ज्यांना फरचे वगैरे कपडे आवडतात ते घेऊ शकतात, ज्यांचा असा वेगळी चॉईस आहे ते ताडपदरी बिरपदरी घालण्यासारखे ते पण जाऊ शकतात. ते अंगाला चिकटून असतात ते तसले, ते एकदम असेवाले पण ते असे जे लय स्लिम फिट आहेत. आता आमचे पोट आहेत त्यामुळे आम्ही नाही घालू शकत तिकडे, पण ज्यांचे आहे अशी तर ते लोक ते ड्रेस घेऊ शकतात. तीनशे तीनशे चारशे चारशे रुपयाला ऑसम वन पीस पण आहेत तिकडे. जीन्सच्या क्वालिटी आवडल्या. आणि इव्हन हा मुलांचे T shirts one double nine, one four nine, two double nine आणि शूज पण खूप भारी क्वालिटीचे आहेत मुलांचे, माणसांचे. आणि हे जे सगळे जेवढे पण टी शर्ट आहेत ना शरूचे, हा एकच टी शर्ट फक्त गर्ल्स सेक्शन्स मधून आणलेला आहे मी, बाकी सगळे जे आहेत ते बॉईज सेक्शन्स मधून आणलेले आहेत. आणि हा महत्वाचं म्हणजे हा माझा टॉप आणि दुसरी गोष्ट हा माझा टॉप आणि ह्या दोन माझ्या शर्ट्स, हे सगळे मी किड्स झोन मधून आणले. ते सगळेच्या सगळं तेरा वर्ष चौदा वर्ष अशा ह्याच्यासाठीच आहे. आता हे शॉर्ट्स पण अकरा बारा वर्ष, पण मी काही करू शकत नाही, मला तिथले कपडे बसतात. आणि हीच कपडे तुम्हाला तुम्ही जर वुमेन सेक्शनला बघाल ना, सेम क्वालिटी, फक्त थोडी साईज अशी मोठी दाखवतात आणि इयर बदलले असतात, वीस वर्ष बावीस वर्ष असं काहीतरी, ते तसं नसतं, साईज असते अठ्ठावीस एकोणतीस, तर ती तुम्हाला दोनशे रुपये तीनशे रुपयांनी महाग पडते तिकडे किड्स झोनमध्ये. <laughs> तर हा सगळा जुगाड असतो असा. बाकी मी स्कर्ट पण सेम सेम दाखवलेले, पण ते मला छान दिसत नव्हतं म्हणून मी ते घेतलं नाही. असो, हॅपी Shopping. ज्याच्याकडे आहे ज्याच्याकडे नाही आहे त्यांनी पण ट्राय करू शकता. बाय.